त्यांचं ते स्वागत गीत हे ते 2:40 पर्यंत चालू होणार तोपर्यंत आपला कार्यक्रम चालू होतो. आणि मग
मान्यवरांचं स्वागत हे का CEO Suvarna Jadhav madam यांना विनंती आहे.
त्यावर पैसे मंजूर झाले, 1 कोटी 8 लाख फॉर्म मंजूर झाले आणि एवढे पैसे त्या ठिकाणी मंजूर झालेले आहेत.
यांचं आणि त्यांच्या पूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी अहोरात्र याच्यामध्ये मेहनत केली.
हे सरकार आपलं मजबूत सरकार आहे आणि आम्हाला तुम्हाला देताना 3000 पेक्षाही जास्त देण्याची ताकद आली तर तुम्हाला देताना आम्ही कधी हात आकडता घेणार नाही.
पूर्ण जिल्हाभरामध्ये जवळजवळ 34 विभागाच्या माध्यमातून 100 योजना राबवल्या गेल्या आणि त्या 100 योजनेच्या माध्यमातून एकूण 7,37,000 लोकांना लाभ दिला.
त्याची अंमलबजावणी 14 तारखेपासून सर्व महिला भगिनीच्या खात्यावर 3-3 हजार रुपये येण्याची सुरुवात झालेली आहे. अंमलबजावणी करणारे सरकार, या सरकारचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून या राज्याला बहिणींचा सन्मान करावं, बहिणींचा हक्क, बहिणीच्या हक्काचे पैसे जसं सन्मान अनेक योजनेमध्ये केलेला आहे, त्यामध्ये एक नवीन योजना काढण्याचं काम सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलं.